वटपौर्णिमेनिमित्त सोलापुरात मंगळवारी ठिकठिकाणी वटवृक्षाची पूजा करण्यात आली. सुहासिनींनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रताचा संकल्प केला.
सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या विवाहित महिलांनी वटवृक्षाच्या पारंब्याला दोरा अर्पण करत पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. सकाळपासूनच मंदिर परिसर आणि सोसायट्यांच्या आवारात वटवृक्ष असलेल्या ठिकाणी सुहासिनींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महिलांनी पारंपरिक नऊवारी साडी, डोक्यावर फेटा आणि नथ असा पेहराव केला होता. पूजन करून व्रताचं महत्त्व सांगणाऱ्या कथा एकमेकींना ऐकवण्यात आल्या. वटपौर्णिमेनिमित्त अनेक महिलांनी उपवास करत पूजन केलं. काही ठिकाणी सामूहिक पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीनं आपल्या पतीला मृत्यूपासून परत आणलं, त्या घटनेच्या स्मरणार्थ वटपौर्णिमा साजरी केली जाते. सावित्रीसारख्या नारी शक्तीच्या आदर्शाला वंदन करत महिलांनी भक्तिभावानं हा सण साजरा केला.
श्रीमती बसवराज बुराणपुरे हे वटसावित्री पूजा उपवास केले आणि चांगल्यासाठी करते, तर सात जन्मी हेच नवरा मिळू दे म्हणून पूजा करते. तर
माझं नाव अंजली आहे. मी पहिल्यांदा हे व्रत केले आणि हे वटसावित्र उपवास केले आणि हे सात जन्मासाठी माझा नवरा हेच मिळू दे म्हणून हे व्रत केले आणि छान वाटते सगळं हे बघून.